शिरोळ येथील शिरोळ डॉक्टर्स असोसिएशन व Rotary Club of Heritage City यांच्या संयुक्त विद्यमानं श्री क्षेत्र पंढरपूरकडं आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकरी दिंडी सोहळ्यातील पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करून आरोग्यसेवा पुरवण्यात आली. सन दोन हजार सोळापासून दरवर्षी आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवली जाते. यावर्षी निंबलक फाटा, वाजेगाव, तालुका फलटण येथे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. सदर तपासणी शिबिरामध्ये वारकऱ्यांचे जनरल चेकअप, रक्तदाब तपासणी, जखमी वारकऱ्यांची मलमपट्टी करण्यात आली. तसेच ज्या वारकऱ्यांमध्ये ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब, चक्कर येणे, थकवा, अशक्तपणा जाणवणे अशा लक्षणानुसार योग्य ते औषधोपचार करण्यात आले. सदर शिबिराच्या माध्यमातून शेकडो वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सदर आरोग्य शिबिरामध्ये शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनमधील doctor Satish Kumbhar, doctor Chetan Rajbha, doctor Amarsingh Mane Deshmukh, doctor Prince Kumar Rajput, doctor Aniruddha Sutar, doctor Uday Gawade, doctor Atul Patil यांनी वारकऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली. तर अरविंद चौगुले, शरद जाधव, निलेश कदम, रणजित आवळे, सागर आवळे यांनी वारकऱ्यांची मलमपट्टी व सेवा शुश्रूषा केली. वारकऱ्यांचं आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी तसेच doctor Sandeep Gaikwad, doctor Kulbhushan Chougule, doctor Kishor Khamkar, Rotary Club of Heritage सिटीचे शिरोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया, सेक्रेटरी प्राध्यापक के एम भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट यांच्यासह सर्व सदस्य आणि महाकाली फार्मास्युटिकल्सचे प्रमुख संजय बाणे, महावीर मेडिकल्सचे भूषण शहा यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.